नमस्कार, माझं नाव माधव यशवंत पाचोरकर. आमची नाशिकला बालाजी नर्सरी आहे आणि मी आज आरडोर कंपनी या कंपनीच्या मार्फत आज इथं आलो आहे बँगलोरमध्ये. ॲक्च्युली मी आत्तापर्यंत जे काही विकास नलवडे सरांना ओळखायचो ते फक्त विकास नर्सरी म्हणून ओळखायचो, पण एक अ, क्रांती म्हणावी अशी गंमत आहे की विकास नलवडे सर यांनी एक दहा वर्षापूर्वी आरडोर सीड्स या नावाने एक कंपनी स्थापन केली आणि त्यांचे या अथंग परिश्रम म्हणू लाग म्हणावं लागेल त्याला की त्यांना आत्तापर्यंत जवळजवळ दहा वर्ष तप केलं आणि या तपानंतर एक असं भव्य दिव्य असं एक आर एन डी प्लॉटवरती आम्ही इथं आलो आहे. इथं असंख्य झेंडूच्या व्हरायटी आहेत, तसंच पाहिलं तर मिरचीच्या व्हरायटी आहेत, कलिंगडाच्या व्हरायटी आहेत, त्याच्यानंतर पपईच्या व्हरायटीज आहेत, टॅमॅटो आहेत, शिमला आहेत. हे सगळं बघून एक असं अ, एखाद्या इंटरनॅशनल कंपनीला लाजवेल असं मोठं काम विकास नलवडे सरांनी इथे आज करून दाखवलेलं आहे. मला असं वाटायचं की हे फक्त आपण महाराष्ट्रातच करू शकतो, पण एक भारतीय कंपनी ही नुसतं महाराष्ट्रातच नाही तर एक बँगलोरमध्ये, महाराष्ट्रामध्ये एक इंटरनॅशनल लेवलचं काम हे इथं आज आम्हाला दिसून आलं आहे. तर तरी मी शेतकरी बांधवांना विनंती करेल की कदाचित तुम्ही पण बऱ्याचशा व्हरायट्या बघितल्या असतील. आता आरडोर सीडचं श्रावणी येलो हा एकदम सुंदर असा झेंडू आहे का जो पावसाळ्यामध्ये खूप चालतो. आता इथं मी बघतो तो हिवाळ्यात पण आहे, पण सुंदर त्याचे रिझल्ट खूप छान आहे. तर मला असं वाटतं की विकास नलवडे सरांनी एक शेतकऱ्यांसाठी एक क्रांती घडून आणली आहे आणि चांगले चांगले वाण आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना दिले, त्याबद्दल मी विला विकास नलवडे सरांचं, आरडोर कंपनीच्या सर्व प्रतिनिधींचं धन्यवाद.